मी येत आहे गाडीवर. थांब. हा, संख्या इकडे ये.
सावकाश. ये. राहायला जागा नाही. हे खतरा आहे. ते राज पिक्चर मधलं जंगल आहे इथं समोर. आणि ह्या त्या कोकणातल्या नद्या ज्यात पाणी कंटिन्यू असते, इथल्यांना भारी आहे, पोहती ती कायम. तर आता ही एक गाव आहे कोकणातलं, कुठला आहे माहित ना बरं का, मस्त आहे गाव. आणि तर ह्यांना काय, ह्यांना गवले बरं का, ही जिम्मेदार आहे ती. एक फळ गवलं ही काय तर, पण ही मस्त लागाले. ही वालं फ्रूट आहे, धर खाऊन बघतो मी. वरचं कातडं आंबट आहे, आतलं गोड आहे ना?
हिरवा खाऊन बघतो मग कसं लागतं.
आतलं गोड आहे, हिरवं होय. आ, लय आंबट आहे. अरे याला इथं फणस आहे की लागा. हो फणस. अरे इथे बी आहे हो.
अरे इकडून आहे की बघ की.
मोठं बघ की मोठं. मस्त आहे बरं काय खायला. काय तर व्हायचं फक्त काय होणी. तू खाल्ला संख्या आंबा पाडाला. रिले भारी बनते रे ती. होय संख्या, गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. तो आता आंब्याला दगड मारतोय, पण हेच हात घरी गेल्यावर मोबाईल मध्ये व्यस्त होतात, त्यामुळे फिरायला जावं का बाबा. अ पडला. काय नियम लावला रे संख्या. 2-3 दिवस झालं लिटरली आमच्या 5 जणांपैकी कुणी सुद्धा मोबाईल यूज केला नाही. लय झाले 1 तास वॉच टाइम असा सगळ्यांचा.
आपला एक तास बी नाही.
1 तास बी नाही. कशासाठी? फोन उचलासाठी, फोटो काढासाठी, व्हिडिओ काढासाठी, एवढं गाडीवर पडेल दगड.
ते बंद कर रे. हो, 2 तास डेली, 2 तास डेली, 2 तास डेली.
हा, ही ही लपडेबाजी जेव्हा लडकी का चक्कर असते का त्यावेळेस माणूस जास्त बिझी असते. एन्जॉय कमी न लडकी बाजी जास्त. अरे ती कच्चा आंबा कशाला पाडायला, चिक पडायला त्यातनं. ते नियम.
हे तर कराय पण लागेल करते.
तुला दगडच मारता येत नाही. <laughs> दगड कसं मारते बघा बरं का. संख्या माग सरक काढतो ये. हा, एक दगड कसं मारते बघ.
हे व्हिडिओ करते ना.
ये <laughs> तरी इकडे बघ एका टप्पू.
मस्त एका टप्प्यात.
अरे एक म्हणजे एक दोन चान्स द्यायला पाहिजे.
मी याच्या आधी पाडा बरं का, परत मी परत नंतर आता पडलं.
हो.
आता पडत नाही, आता पडत नाही.
ये बाईला संख्या.
ए यार, कसं आहे ते नाही तर. होय शपथ, चला चला मान.
तर आता इथे एक काका आलत ह्या गावातलं, त्यांच्याकडून मी कन्फर्म केलं रत्तांबा.
दोरे.
आंबा न ग मला
व्हिडिओ दे, मोबाईल दे.
तर <laughs> लय भारी हा.
ए, हे घेऊ नको.
खाऊन बघ.
हे लय बेकार होतं.
नाही असं ते का आतलं बघ, आतलं किती गोड लागते.
अरे बंद कर रे.
तुला काय रे, रानमेवा आहे, मस्त आहे का नाही?
चांगला आहे.
आज काय जेवण नाही, हेच खावा.
कोण दे.
काय
अरे ते आम्हाला असे पडत नाही. सर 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 घ्या आंबा.
मी येत आहे गाडीवर. थांब. हा, संख्या इकडे ये.
तर अर्धा तास झाले आंबा पडत होता. संकेतचं नेम भारी आहे बरं का. आंबा संकेतनं फोडला पण संकेतला काय पडला नाही, पण विशालनं पाडला. अरे मोठं थोडस त्याला <laughs> तुटत ना झालं लोंबकळ. हा त्याच्या वरच घेईन या. का बरं तुटत ना संकेत भाई? जरा तूच लागतो तिथं. संकेत भाई शिवाय तुटत नाही ते कोणाला. अरे तुला, अरे इथं आहे की संकेत, थांब. वरच सांगू नको रे, खालचं सांग जी पॉसिबल आहे ती. हा तिने या मधलं काढू. संकेत भाई एकटाच तुटते, तोड एकटाच गोल फिरवायला तुटते. ए गट्टू तोडू नको लागा.
हे ना तेवढं लय मोठा लागा.
हा तुटलं तुटलं, पडल पडल. अरे कसं कॅच झेल तू.
ए खाली कोण उभा राहिलं थांब.
बर टाक खाली, खाली टाक. <laughs> तिथे आले. हा सावकाश. पिकले लागा. तर संकेत बाहेर तिथनं फणस तोडलं, इथे येऊन पडलं.
हा आता मग तुटी बिटीत बरं का.
हे पिकलाय.
पिकलं.
वाटाणे काढून खाऊन बघा.
ह्याच्या आधी खाल्लाय तो.
खाल्लाय. थांब मी टेस्ट सांगतो, रिव्ह्यू देतो.
नाही शंकर.
कच्चा लावा. आपलं फेल गेलं, मेहनत वाया.
हे टाकू नको आता काय.
किती पडाला तो?
फेविकॉल आहे रे.
हे अरे हा ना, खालता खालता.
राम राम भाई सारा नाही.
एक तरी बी बघायचं सगळी टेस्ट कशी लागते.
बघू काढ बरं.
यात कप्प असते.
शिजून पण खाते ना.
हा चिकन लागतो. आदिवासी वाटायला का नाही, प्रॉपर आदिवासी.
एक फेकी.
या अतिशय भुकेजली आणि तापलेली पोरं. ए आंबो, ए ऐकी विश, ए विश्ल्या इथं थांबून बॅगेत घालून चला. ए विश्ल्या बॅग उघड माझी. ये बघा या आटील चोर बघा, ही बघा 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 हावर.
ए तुझी कबड्डी लागा.
हे हाय देवगड आणि ह्यांच्या जवळ आहे देवगड.
इकडे ह्यानं बघ कसला बघून घेतलाय. डाग नाही काय नाही. उपासच करते बघ संख्या, उपासच धरते. संख्येत लवकर खाऊन टाक. इन्या विष का इन्या तुझं बी ठेवलं. एक दिला, एक दिला का इन्या एक?
अबे ते 10 माहिती खा की.
आपण मला तुझ्या बसलाच खायचा आहे. तुझाही मस्त आहे बघा. ह्यातच आहे गेला असतो साहेब. किती खोला? अरे कसली खोल आहे ह्यो.
अरे सोल बिल आहे इथं नुसतं पाण्यात.
काढाय मग कळशी व्हायचा. वर चढून बघा टाकीत पाणी आहे कोणतर. हाय गेला पाणी. ही बघा उपाशी आंबा बाहेर निघलेला आता इथे. सगळं आंबाची बाग आहे इथून तिथून किती बी बाग. आंब्याचं जंगल म्हणजे डोंगर, देवगडची आंब्याची जंगल आहे आमराई. समुद्र जवळ आहे रे इकडं. वातावरण झालंय खतरनाक वाले. समुद्रात ढग उठून इथं आले तर पडायला चालू आहे पाऊस काळ काळ. हा निम्या रस्ता असताना बार पाऊस चालू झाला. ते आबाळ आलं का सगळं उतरलंय. निबार ठोकून पाऊस चालला आणि आम्हाला एक जागा गवली टायमावर, इथे थांबलो आम्ही बिचार. <laughs> मला आता असं वाटायला की आजची रात्र आम्हाला इथंच काढावं लागतं, पाऊस जर उघडला नसला तर. कसं आहे, बरं आहे का?
उद्या चाललोय मी घरी, तुम्हाला येत असलं.
<laughs> तर फायनली आता चाललो आम्ही. ही दिसली बरं का तिघ.
हे नाही.
दिसलं ना? तरी म्हणलं कपडा तर वाळला वाळला दिसायलाय. फक्त 2 मिनिटांनी सनसेट हुकला. तरी तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवतो. ही लाल परी गेली.
लय ढग मोठा आडवा आला.
लयच मोठा ढग. कसला व्ह्यू आहे इकडून दाखवतो. समंदर में किनारा पे माघारी काय चालू आहे?
आपल्याला लय उशीर झाला.
रेत आहे, माती आहे का बाई? भाई साहब, पावसाने एकतर आमचा रत्नागिरीतला सनसेट हो.
नाही. ते काय का ना, मी गाडी चालवली आला असता बघ.
आला मला तर माहित होतं मग.
माहितच नाही गाडी हो आता.
जाऊ दे, असं बी सनसेट एवढा झाला नाही प्रॉपर, कारण सनसेट म्हणजे समुद्रात बुडायला पाहिजे, ती हवेतच गायब झाला सूर्य.
हा, बुडाला असता पाहिजे.
बाकी पावसानं पहिली गोष्ट राडा केला आमचा, नाहीतर आम्ही रत्नागिरीतला प्रॉपर बघितलं.
तर अरे तिथंच पोहत बसा, इथं पोहला चालला असतं का?
हा नाही, अरे नाही, अरे आता बुडताला का आपण कसल्या लाटाय त्याला.
लाटा बघ कशी. बोला.
ती मालवणपेक्षा ही कशामुळं अंडर रेटेड सगळ्यात भारी समुद्र दाखवा तुम्हाला. जाऊ दे एक मिनिट. हे आमची पट्टे लोक आलेत आणि हा तो सनसेटचा नजारा. आई शपथ, काय असं मालवण आणि हिन काय रे, कुठे लागाव गोवा पिवा, कसल्या लाट आहे त्या. आणि पवाल ती पण इथं असं नाही तसं काय, फक्त इथं सेफ्टी नाही, कोण बुडालं केलं वाचवायला कोण येणार नाही. कसला मस्त आहे. इथली रेत बी वेगळीच आहे रे, कलर काळी रेत आहे.
हा ना, तीच म्हणतोय.
कसला खवळला आहे समुद्र. येते बघ पायाबद्दल, इथे बघ, इथे बघ. आ
बरं
कसला समुद्र आहे बीच मालवण आणि हिन.
ऐक की, पाऊस आला नसता तर लागा.
आ? आपण रत्नागिरीत पोचला असता मग,
पण जाताना लागलं नसतं आपल्याला, थांबलो नसतो आपण इथं. हा नाही.
पण सनसेट बघायला भेटत नव्हता तरी बी.
आयचा किडा मगाशी येऊन होतं 5 मिनिटापूर्वी लागा.
आम्ही 2 मिनिटापूर्वी बुडले, ह्या डोंगराच्या मागे होता.
तेच की आवाज म्हणतोय मी.
पण सनसेट समुद्रात असते, हवेत असते का?
अरे कसं असणार पण.
मग तिथपर्यंत पाणी होतं, आता कुठं राहिले? इथपर्यंत पाणी आले. रत्नागिरी जायचं आपल्याला, राहायला जागा नाही. हा जो समुद्र आहे लय डेंजर खवळल्यावर का सध्या, पाणी लय वर आले. पण बाकी आम्ही आता चाललो वापस. जंगल वंगल आहे इकडं. आम्हाला आज रत्नागिरीत पोहोचायचं. आणखीन इथनं रत्नागिरी मला वाटतं 30 किलोमीटर आहे. आणि तिथनं राहायची सोय हुडकायची आहे आम्हाला. आणखीन काहीच आमचं प्लॅनिंग नाही. टेंट आहे तेवढा आमच्यापाशी. बघू काय होते आज.
रोजच म्हणतोय भात करायचा, भात करायचा.
हा आमचा भात एक लय पेंडिंग बघूनच नाही आमच्याकडे. भात नाही, तांदूळ नाही, तर मसाला तेवढा आहे ते बघा. आम्ही आता थोडं पुढे गेलो आणि कसलं आमचं घाण नशीब म्हणायचं, एक जणी आमचं जॅकेट आणि टावेल ठेवला, माघार न्यायला आला त्याच समुद्रात. तेव्हा दिसते तिथे चाललेलं. आवाज लय डेंजर आला, पूर्ण अंधार अंधार आहे इकडं.
आणि मेन म्हणजे कोणच नाही, 10 किलोमीटर माघारी आला. दिसतोय समुद्र, रेत, कोणच नाही लांब लांब पर्यंत. हाय का रे? टावेल खाली टाकला होता तुम्ही. कसला समुद्र, होय शपथ. गेला असेल का आता पाण्यात राहते होय इतक्या वेळ. टोक टोक तिथं हाय हाय हाय.
तो की समोर बघ.
माझा टावेल गवला बाबा. काय हटाय तर खाली. आम्ही गाडी चालू ठेवून आलो. चला का लय लांब जायचं.
भाई, बहुत खतरा है.
खतरा आहे, खतरा आहे. ते राज पिक्चर मधलं जंगल आहे इथं समोर.
हाँ. हम यहाँ राज 4955 1 और भी
हो, आता आम्ही कुठं पोचताव, कसं झोपताव हे आमच्या आम्हाला कळत नाही. हो, तुम्हाला तरी बी दाखवतो काय आमची कसं कसं होतंय रात्री झोपायचं नियोजन. बघा पुढे मजा येणार आहे.
पांघरा गिर संख्या.
चला.
संख्या.